लेकीची माया लेकी.
रडू नका आबा.
नको, तात्याला आल्यावर सांग आबा आलता म्हणून. तुझ्या आईला काय म्हणू नको बरं का, चेपल सँडल मी दिलाय म्हणून. आव.
बाबा की बाबा.
नको बाय ग. नको ग, चिमणे ग, नको बाय.
रडू नका की आबा.
राहिला असतो भावाला, भाव जर का असता चांगला तर राहिला असतो. माझा भाव बी जाऊ दे आता.
रडू नका, गं बसा.
नाही रडत बाय. शाळेत हे जात जा. जाऊ का? जाऊ का म्हण की का ताईला?
जाऊ का?
मुका किती जा बर का बाय. हम्म? तात्याला सांगा मी आलतो. आणि तुमच्या आईला काय म्हणणार का मी दिल्यात म्हणून चपला शेंडीला. आहो.
हा.
जाऊ का?